किंवा विषय नाही, यामध्ये आम्ही आमचे कार्यकर्ते, आमचे मुलं जाऊ देणार नाही. त्या दृष्टीने पण एक विचार करावा. दुसरा, आर्थिक सत्तेचा नंतर ज्या पद्धतीचं लग्न व्हायला लागलेलं आहे, चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाख रुपये ज्या पद्धतीने उधळले जात आहेत, हेही मला वाटतं कुठेतरी चुकीचं आहे. मराठा समाज असेल, बहुजन समाज असेल, यांच्याकडे पैसा नाही असं आमचं म्हणणं नाही, परंतु पैसा कसा खर्च करावा याचं ज्ञान थोडंसं आपल्याकडे कमी असल्यामुळे त्याही दृष्टीने समस्त मराठा संघटनांनी माझी तो विनंती आहे की एक ठराव करावा की जे मोठं लग्न करेल त्याच्या लग्नावर आम्ही बहिष्कार टाकू. या पद्धतीने भूमिका घेणं खूप गरजेचं आहे या काळामध्ये, कारण मोठ्याचं बघून छोटा करायला जातो तो कर्जबाजारी होतो आणि पुन्हा काय होतं नव्याने हे आपल्याला सांगण्याचं गरज नाही. या रथयात्रेच्या माध्यमातून किमान या दोन गोष्टी जर या समाजाने आमच्या स्वीकारल्या तर निश्चितपणे ही रथयात्रा संपेपर्यंत आशादायी चित्र महाराष्ट्रामध्ये पुन्हा नव्याने तयार होईल, निर्माण होईल, ही अपेक्षा मी आपल्या सर्वांकडून व्यक्त करतो. आज जी काही सोलापूर आहे हे गिरण्यांचं शहर म्हणून प्रसिद्ध होतं, एक्सपोर्टमध्ये एक नंबरचा हे शहर होतं, जगाच्या नकाशावर या शहराची दखल होती, परंतु आज रिटायर्ड लोकांचं शहर म्हणूनही जगाच्या नकाशावर नव्याने सोलापूर यायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे गावं बकाळ होत चालली आहेत, शहरं एकदम भकास होत चाललेली आहे, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे उद्योग उद्योगशीलता मी जे म्हणलं, उद्योगाचे जोपर्यंत निर्माण होणार नाही तोपर्यंत आपली बाहेर गेलेली मुलं पुन्हा शहरांकडे आकर्षित होणार नाही. या दृष्टीने आपण सगळ्यांनी विचार करावा. विमानतळाचा प्रश्न इथला गेले अनेक वर्ष किती वेळा प्रस्ताव संभाजी ब्रिगेडनी अनेक आंदोलनं केली, पण हे प्रश्न सुटत नाही. त्याच्यामुळे राजकीय उदासीनता जी आहे ही बाजूला सारून सर्व युवा शक्तीने जर एकत्रित आलो आणि एक दबावगट तयार केला तर निश्चितपणे हे प्रश्न सुटू शकतील. हे सगळे प्रश्न हे आता आपल्या अस्तित्वाशी निगडीत झालेले आहे आणि आपापसातील संघर्ष आता हे कुठल्याही जातीला परवडणार नाही. त्याच्यामुळे एकदा पुन्हा नव्याने मी मराठा आणि बहुजन समाजाला म्हणेल, घोषणा काही त्यांनाच देता येत नाही. आता आपल्यालाही आहे की हम भी अगर बटेंगे तो कटेंगे, म्हणून हम सब एक है या नाऱ्याने आपण पुन्हा एकदा नवीन उमेदीने, नवीन ताकदीने.